तर दिनो मोरियाशी आदित्य ठाकरेंचे संबंध तपासा अशी मागणी शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. चौकशीतून सत्य समोर येईल असं उत्तर यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी दिलंय. दिशाचे वडील 5 वर्ष का गप्प बसले असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय. मविआच्या नेत्यांकडून आदित्य ठाकरेंना पाठबळ दिलं जात आहे. दिशा सालियान प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आहे.
एका मुलीला न्याय देण्याकरता संजय राऊत, आपण सुद्धा तोंड उघडा, खरं सत्य बाहेर येईल. कोण दिनो मोरिया? हे आदित्य ठाकरेंचे मित्र कसे? त्यांची पार्श्वभूमी काय आहे? पूर्वी कुठल्या कुठल्या प्रकरणात ही लोक होती याचा सुद्धा तपास करा ना. या लोकांचा आदित्य ठाकरेंशी संबंध काय, कशासाठी संबंध आहे? ही जो काय तो ती काय जी काय नावं घेतली गेलेली आहेत याचिकेमध्ये, एकता कपूर यांची सुद्धा चौकशी करा, त्यांनी म्हटलेलं आहे. हे सगळं रॅकेट कशामध्ये इन्व्हॉल्व आहेत, कुठल्या पद्धतीमध्ये इन्व्हॉल्व आहेत याची तपासणी करणं गरजेचं आहे. एका समाज आहे, हा एक ग्रुप आहे.
आपल्या नेत्यांवर थेट नाव घेऊन आरोप करण्यात आले.
असं काही नाही, असं काही नाही. अजून ही याचिका कोर्टात दाखल आहे. नुसतं वर्तमानपत्र किंवा मीडियाच्या बातम्याच्या आधारावर काही बोलता येणार नाही. निश्चित तपासू. आणि एवढा दिवस झाला जुने जुने उकरून काढण्याचा प्रकार आहे, पण काही हरकत नाही. याच्यावर SIT जाहीर झाली होती, सगळं जाहीर झालं होतं आणि आता जर निघत आलं तर त्याची चौकशी सरकारने खुशाल करावी.
विधानसभा.
एखादा बाप 5 वर्ष शांत राहू शकतो? मी सुद्धा एका पोरीचा बाप आहे. माझ्या पोरीला बोट लागलं असतं ना, बोट, त्या माणसाचं मुंडकं काढून टाकलं असतं मी. एवढा बाप घाबरत नाही कोणाला. तेव्हा राजकारणाच्या सगळ्याच पातळ्या खाली चालल्या आहेत. अजून याच्यावरती कोणी काय बोलायचं?